महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्ताराचं ठरत नाहीये. त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपपासून दोन हात दूर असल्याचं चित्र दिसतंय. काही महत्त्वाच्या खात्यांवर एकनाथ शिंदे अडून बसल्याची चर्चा आहे. भाजपही त्याच खात्यांवर दावा करत असल्यानं पेच वाढतच जातोय असंही म्हटलं जात आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मनात नेमकं चाललंय काय? एकनाथ शिंदे दिल्लीला का गेले नाहीत? महायुतीत सर्व आलबेल आहे का? महायुती सरकारमध्ये अद्याप खाते वाटपावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. दिल्लीमध्ये अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार पोहोचले होते. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऐन वेळेला दिल्लीला जाणं टाळलं आणि त्यामुळं महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे का अशा राजकीय वर्तुळात चर्चांना सुरुवात झाली. नेमकं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनात चाललंय तरी काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांना हवी असलेली खाती मिळत नसल्याचं समोर येत होतं. यावर सातत्यानं भाजपसोबत चर्चा होऊन सुद्धा तोडगा निघत नसल्यानंच एकनाथ शिंदेंनी दिल्लीला जाणं टाळल्याची माहिती मिळतेय. पण एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा हा नियोजित नव्हता आणि त्यामुळेच ते दिल्लीला बैठकीसाठी गेले नाहीत असं स्पष्टीकरण शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी दिलेलं आहे.
शिंदे साहेबाचा कोणताही दिल्लीला जायचा दौरा सुद्धा नव्हता. हे सूत्राच्या माहितीनुसार चालवलेल्या बातम्या होत्या. देवेंद्र फडणवीस साहेब यासाठी गेलेत की त्यांना पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत ते सर्व दिल्लीत आहेत. मग त्यांनी राष्ट्रपतीपासून ते सर्वांची भेट घेतली. हे त्यांना क्रमप्राप्त आहे किंवा त्यांचा पक्षाचा असलेला प्रोटोकॉल त्यांनी तो निभावलेला आहे. अजितदादा गेले होते, त्यांचे काही राजकीय समीकरण असतील आणि काही प्रश्न असतील तर अजितदादा सुद्धा बरोबर गेलेत.
एकनाथ शिंदेंना नेमकी कोणती खाती हवी आहेत? नगरविकास, पाणी पुरवठा, उद्योग आणि जलसंधारण मंत्रालयावर शिंदेंचा दावा. भाजपचा पाणी पुरवठा, नगरविकास, कृषी आणि महसूलवर दावा. नगरविकास खातं एकनाथ शिंदेंना द्यायला भाजप तयार. इतर खात्यांसंदर्भात अजूनही निर्णय नाही आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा अंतिम क्षणी रद्द. महायुतीच्या मुंबईतल्या बैठकीत या खात्यांवर चर्चा. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेंची बैठक नियोजित नव्हती आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे दिल्लीला आलेले नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे.
मनाप्रमाणे मंत्रिमंडळातली खाती मिळत नसल्यानं एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून दिल्लीतील भाजपचे वरिष्ठ नेते आणि राज्यातील भाजपच्या नेत्यांसोबत एकनाथ शिंदे भेट घेणं आणि त्यांच्यासोबत चर्चा करणं टाळत असल्याचंही पाहायला मिळत आहे. उमेश करंजकर, लोकशाही मराठी, मुंबई.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.